नमस्कार मित्रांनो, एज्युकेशन न्यूज अपडेटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. अंगणवाडी केंद्रांना पूर्व प्राथमिक शाळेचा दर्जा देण्याचा निर्णय, या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. बंगळूर राज्यातील अंगणवाडी केंद्रांना LKG अर्थात पूर्व प्राथमिक शाळेचा दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्याशिवाय लवकरच अंगणवाड्यांतील मुलांना गणवेश, पुस्तके आणि बॅग देण्यात येणार आहे. पत्रकारांशी बोलताना महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेबाळकर यांनी ही माहिती दिली. मुलांना आगामी काळात सरकारतर्फे अंगणवाडी गणवेश, पुस्तके, बॅग देण्यात येणार आहे. शाळांप्रमाणेच अंगणवाड्यांमध्ये ट्रान्सफर सर्टिफिकेट TC दिली जाईल, असे मंत्री हेबाळकर यांनी सांगितले. प्राथमिक शाळेतच पूर्व प्राथमिक शिक्षण. अंगणवाड्यांमध्ये पूर्व प्राथमिक शिक्षणाबाबत याआधीच अंगणवाडी शिक्षकांशी चर्चा करण्यात आली आहे. सध्या सेवेत असणाऱ्या शिक्षकांपैकी 9,000 जणी पदवीधर आहेत. सुमारे 1,500 जणी पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले आहे. त्यामुळे दर्जेदार शिक्षण देण्यात कोणत्याही अडचणी येणार नाहीत. कोणत्याही शिक्षिकेला सेवेतून मुक्त केले जाणार नाही, असेही हेबाळकर यांनी स्पष्ट केले. गेल्याच आठवड्यात अंगणवाडी शिक्षकांनी बंगळुरात बेमुदत आंदोलन छेडले होते. प्राथमिक शाळेतच पूर्व प्राथमिक शिक्षण देण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. त्याला विरोध करून शिक्षकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या होत्या. त्यानंतर मंत्री हेबाळकर यांनी त्यांच्या मागणीचे समर्थन केले होते. याबाबत त्यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याशी चर्चा करून तातडीने बैठक बोलवण्याची विनंती केली होती. अंगणवाड्यांचा दर्जा उंचावणार. कल्याण कर्नाटक भाग बंगळूर उर्वरित सर्व भागांमध्ये असणाऱ्या अंगणवाड्या केंद्रांमध्ये पूर्व प्राथमिक शिक्षण देण्याविषयी अभ्यास करण्यासाठी तज्ज्ञांची समिती स्थापन करण्यात येणार आहे. दर्जेदार शिक्षण आणि पौष्टिक आहार देणे हा सरकारचा उद्देश आहे. त्याकरिता अंगणवाड्यांचा दर्जा उंचावण्यात येणार आहे. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन.